नमस्कार, मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकांच्या बाबतीमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या टी ई टीच्या संदर्भातल्या निर्णयामुळे प्रायमरी शिक्षण अत्यंत अडचणीत येत आहे आणि भविष्यात ते संपूर्ण अंशाने येईल अशा पद्धतीचं संचलन एकीकडे सुरू आहे आणि त्यामुळं या राज्यातला सैरभैर झालेला, संभ्रमावस्थेत असलेला शिक्षक सध्या शासनाकडे एक मागणी करतो आहे. आपण जर आमच्या राज्याचे कल्याणकारी प्रमुख असाल, पालक असाल तर पाल्यांची भूमिका नीट ऐकून घ्या आणि ती ऐकलेल्या भूमिकेला अनुसरून या राज्यातलं जे प्रायमरी शिक्षण, जे सर्व शिक्षणाचं मूळ आहे, ते शिक्षण अबाधित ठेवा. यासाठी राज्य सरकारकडून आमची एवढीच अपेक्षा आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका तात्काळ दाखल करावी आणि ताकदीने त्या ठिकाणी विषय मांडून या राज्यातल्या प्रायमरी असणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांना आधार द्यावा की ज्यांची सेवा प्रचंड मोठी झाली आहे, वीस वर्षापेक्षा जादा सेवा झालेले, तीस वर्षापेक्षा जादा सेवा झालेले सुद्धा शिक्षक आज यामध्ये भरडले जात आहेत आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचं शिक्षण कुठंतरी अडचणीत भविष्यात येईल या भीतीपोटी विद्यार्थ्यांचं शिक्षण सातत्यानं चालू राहावं यासाठी शिक्षक आज रस्त्यावरती आला आहे. त्याच अनुषंगाने या राज्यामध्ये सरप्लस समावेशन जी प्रक्रिया आहे ती पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासनादेशानं सुद्धा अडचणीत आलेली आहे. त्या आदेशास अनुसरून चोवीस पंचवीसच्या झालेला सेवक संच हा राज्यामधला हा प्रचंड मोठ्या संख्येने सरप्लस शिक्षक होतील अशा पद्धतीचा आकडा दाखवतो आहे आणि त्यामुळं तो शासनादेशसुद्धा रद्द झाला पाहिजे, नसेल तर त्यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांचा मेळ बसेल अशा पद्धतीनं दुरुस्ती केली पाहिजे. ही भूमिका घेऊन अनुषंगिक अनेक बाबी आहेत, त्यामध्ये पेन्शनसहित मोठ्या बाबी आहेत. या सगळे विषय घेऊन या राज्यामध्ये सर्व दूर सगळीकडे समन्वय सगळ्याच संघटना एकत्र येऊन या राज्यामध्ये आंदोलन करतायत. त्याचा आज सगळीकडे शुभारंभ सुमारे साधारण बारा वाजल्यापासून राज्यभरामध्ये सगळीकडले मोर्चे सुरू झालेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा या चार हुतात्मा पुतळ्यापासून हा मोर्चाला थोड्याच वेळात सुरुवात होते आहे. धन्यवाद.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, रद्द करा, रद्द करा कृती समितीचा, कृती समितीचा.